तर विमानतळाच्या संदर्भामध्ये चिमणी काढली, परंतु विमान आज पण उतरत नाही. कलेक्टरने मला असं सांगितलं की सध्या वॉल कंपाऊंडचं काम चाललेलं आहे, जिथनं प्रवासी एंट्रन्स करतात आणि बाहेर पडतात त्या वास्तूचं एक काम चाललेलं आहे आणि एअरस्ट्रीप ती पण एक चांगली करण्याचं काम चाललेलं आहे. या तीन गोष्टी झाल्यानंतरच पूर्वीसारखी विमानं त्या साईजची उतरतील. ते 2च किलोमीटर आहे फक्त धावपट्टी. मोठी धावपट्टी पाहिजे असेल तर त्याला तिथं कुठंही जागा नाही आहे. मागं एक तिथंच पलीकडच्या बाजूला कुठंतरी हां बोरामणी त्या तिथं आपण पैसे 40 का 50 कोटी रुपये दिले होते, पण तिथं काहीतरी फॉरेस्टचा काहीतरी प्रश्न आला असं. हा सॉरी माळढोक पक्षामुळं. तर माळढोक पक्षीच दिसत नाही म्हणे. आता ते जरा भावनिक मुद्दा आहे असं म्हणणं तरी बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री माळढोक पक्षी दिसत नाही असं सांगतात, परंतु बरेच जण म्हणतात की अलीकडच्या काळामध्ये कुणालाच माळढोक पक्षी त्या परिसरामध्ये दिसलेला नाहीये. परंतु तो वेगळा मुद्दा आहे. केंद्र सरकारने असे काही प्राणी पक्षी हे निवडलेले आहेत की त्यांचं जतन करण्याच्या करता, त्यांचं अस्तित्व टिकवण्याच्या करता आपल्याला फार कडक भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे तिथलं काम मला थोडंसं अडचण झालेली आहे, मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांच्या समोर मान्य करतो. परंतु तोपर्यंत पूर्वीसारखी तरी जी काही विमानं यायची ती यावी आणि त्याच्यातनं सोलापूरकरांना मदत व्हावी हीच ही भावना आहे.